लग्न होऊन 6 वर्ष झाली तरी मूलबाळ होत नसल्याच्या नैराश्यातून शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका सौ अनघा सतीश बदामे, वय 27, राहणार लक्ष्मी टेक तेरवाड यांनी तेरवाड येथील राहत्या घरी लोखंडी तुळईस नायलॉनच्या दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबतची वर्दी सचिन तुकाराम सावगावे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार ग्रामसेविका बदामे टाकळीवाडी ग्रामपंचायतीत सेवेत होत्या. 2018 साली त्यांचं लग्न झालं होतं. लग्न होऊन 6 वर्षे उलटली तरी मूलबाळ होत नसल्याच्या नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केल्याचं वर्दीत म्हटलंय. दत्तवाड येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून रात्री उशिरा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.